मान्य मुख्यमंत्री मोद्यांची मी भेट म्हणते त्यांनी तात्काळ मला भेट दिली सुमारे पन्नास मिनिटं त्यांनी माझ्या सविस्तर पाहिजे सभा माझं एकच म्हणून होतं की शहराच्या विकासाला साहेब आमचा विरोध नाही परंतु जो कायदा तुम्ही करून दिला लँड एस्युलेशन ऍक्ट आणि मान्य उच्च न्यायालयाचे आदेश हे दोन्ही त्या ठिकाणी कचऱ्याच्या टोपेट टाकण्यात आलेले आहे घरासमोरची रुंदी शासनाने तीन वेळेस वाढवली याच्यात आमची चूक नाही आम्ही विकासाला तयार आहोत परंतु आम्हाला आर्थिक स्वरूपाचा मोबदला द्यावा हे महानगरपालिका आयुक्तांनी कुठल्याही कायद्यात न बसणार अतिक्रमणाच्या नावाखाली मोहीम केली अतिक्रमण मोहीम नाही ही लढतदायी मोहीम आहे मान्य मुख्यमंत्री मोदयांनी माझे ऐकून घेतलं त्यांनी तात्काळ आमच्या निवेदनावर आदेश केला की महानगरपालिका आयुक्त तपासून कारवाई करावी आणि जो मोबदल्याचा माझा म्हणण्याचा जो कार्यक्रम होता त्याच्यावर साहेबांनी अंडरलाईन केलं साहेबांनी स्पष्टपणे आदेश दिले सगळ्यांना आर्थिक मोबदला द्यावा आधी कुठल्याही प्रकारे शहराच्या विकासाची विरोधात नाही हे मान्य मुख्यमंत्री महोदयांना पटल्यानंतर त्यांनी तात्काळ महत्वाचे आधी दिले मी त्यांचे आभार मानतो व महानगरपालिका आयुक्ताला सांगतो तुम्ही घरातले दंगलशेवी या ठिकाणी थांबावी मान्य आदेश आदेशाचं पालन करावं आम्ही तुम्हाला पाच दिवसाचा वेळ देतो पाच दिवसाच्या आग तुम्ही याद्या प्रसिद्ध कराव्या मला तो शंका असते की त्यांच्याकडे डेटा सुद्धा नाही ज्या घाईघर गडबडी गडबडी त्यांनी पाडलं त्यामुळे त्यांनी आता यादी प्रसिद्ध करावी कोणाकोणाचे घर पाडले जुना नकाशा किती मीटरचा होता नवीन नकाशा किती मीटरचा आहे तुम्ही किती मीटर पडले त्यांना मोबाईल क्रमांक एकचा प्रश्न दुसरा प्रश्न मी या ठिकाणी त्यांना सांगतो हाच नकाशा अंतिम नाही कुठल्या अधिकारामध्ये तुम्ही अंतिम नकाशा नसताना त्या ठिकाणी पाडापाडी केली याचा खुलासा तुम्ही करावा आणि जर तुम्हाला अधिकार असेल तर मग जे माझे बांधव बघेनी मागणी करताय नवीन बांधकाम परवानगीची त्यांना तुम्ही परवानगी नाकारताय हे उत्तर देताय की हा अंतिम नकाशा नाही मग त्याची स्पष्टता द्यावी एक नकाशाचे तुम्ही दोन अर्थ कशीला होता आणि शेवटचा क्रमांक प्रश्न माझा आहे की जर पाच दिवसाच्या आत त्यांनी कारवाई केली नाही तर बाय नेम ही या अधिकाऱ्यांसाठी मी हायकोर्टात जाणार मान्य मुख्यमंत्रीचा आदेश मान्य हायकोर्टाचा आदेश यांनी पालन केलं नाही यांच्यावर मी एन्क्वायरी कमिटी मागणार मी सेंट्रल विजिलन्स कमिशनकडे जाणार यांच्यावर चौकशी मागणार आणि स्पष्टपणे सांगतो आतापर्यंत तुम्ही जी पाडापाडी केली याचा हिशोब जनतेला द्या तुम्ही सगळ्यांना आर्थिक मोबदला द्या त्यानंतरच कारवाई करावी माझी पोलीस मी विनंती करतो की जुने अठरा कोटी रुपये बंदोबस्ताचे माझ्या माहितीप्रमाणे थकलेले आहे या बंदोबस्ताची किती मला माहीत नाही तुम्ही जुने पैसे त्यांना मागावे सर्व नागरिकांचे कागदपत्र तपासावे त्यानंतरच तुम्ही पोलीस बंदोबस्त घ्यावा तोपर्यंत पोलीस बंदोबस्त देऊ नये ही कलकळीची आपल्याला विनंती आणि शेवटचा प्रश्न मान्य महापालिका प्रशासकाने सर्व प्रक्रिया केल्यानंतरच नवीन घरांना हात लावावा अन्यथा आम्ही ही कारवाई कायद्याच्या भाषेत होऊन देणार नाही गरज पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जोपर्यंत आमच्या भावांना बघिणींना नोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आताही पाडापाडी शहरात होऊ देणार नाही मालवी शहरातल्या जनआंदोल निश्चित एकीकडे न्यायालयीन आंदोलन घडली समोर सर्व आम्ही जावं लागेल ते जे लोक महानगरपालिकेमध्ये या पाडापाडीसाठी होते फार फ्लरकुद्ध आयुक्तपर्यंत यांना उत्तर सर्व कमिट्यांसमोर द्यावं लागेल न्यायालयासमोर द्यावं लागेल याचं भान त्यांनी ठेवावं त्या काळामध्ये त्यांचा कोणाकोणाशी संपर्क झाला याचा सीबीआय डेटा देखील आम्ही काढणार आहोत कोण कोण अधिकारी दे बिल्डरच्या ऑफिसवर विमानतळावर येताना कुठं कुठं बसले याचा देखील डेटा आम्ही काढणार आहोत आम्ही करणार म्हणजे आम्ही चौकशीमध्ये काढायला लावू मग हा ठिकाणी जर मागची सरकार नोबदला देत असेल तर तुम्ही का देणार नाही नुकोर मागे चिकल मागच्या सरकारने नोबदला दिला तर तुम्ही का देणार नाही त्यामुळे तुम्ही कारवाई थांबवावी जनतेला पैसे द्यावे जनतेला तुम्ही आर्थिक स्वरूपाचा नोबदला द्यावा परत कारवाई करावी आणि सहकार्य करू परत तुम्ही मोबदला देणार नाही ठोकड्यामध्ये कारवाई करा तर याचा आम्हाला विरोध राहील आमची तुमची दुश्मनी नाही परंतु तुम्ही जर जनतेला रस्त्यावर आणण्यासाठी जर ठरवलं असेल तर आम्ही देखील रस्त्यावर उतरू पाच दिवसाच्या आतमध्ये जर महानगरपालिका आयुक्तांनी जाहीर केलं नाही की के मान्य मुख्यमंत्री महोदयांचे आदेशाचं पालन करून मोबंदाचं मी या ठिकाणी जाहीर करतो की ज्यांची त्यांचे घर पाठलो या सर्वांना घेऊन मी मान्य आयुक्तांच्या घराच्या बाहेर राहायला स्वतः जाणार आणि मी त्यांना घराच्या बाहेर पुरवू देणार नाही मग त्यांना जी कारवाई कारवाई मागाची कायदेशीर कारवाई करते रूच कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करणार